विटा रोटरी मोफत मेमोग्राफी कर्करोग तपासणी शिबिरात. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. विटा रोटरी मोफत मेमोग्राफी कर्करोग तपासणी शिबिरात 35 महिलांची तपासणी. महिलांमधील स्तनांचे कॅन्सरचे वाढते प्रमाण विचारात घेऊन विटा रोटरी परिवाराने आयोजित केलेल्या मेमोग्राफी अर्थात स्तनांचा कॅन्सर तपासणी शिबिरात 35 वर्षापुढील 38 महिलांची स्क्रीनिंगसह तर 35 वर्षाखालील 15 महिलांची शारीरिक तपासणी अशा तब्बल 53 सफाई महिला कर्मचाऱ्यांची तपासणी करण्यात आली. कोणत्याही प्रकारचे कॅन्सरचे निदान प्राथमिक टप्प्यात झाले तर हा आजार बरा होऊ शकतो व संबंधित रुग्णाचे प्रमाण वाचू शकता. अज्ञान, लज्जा व होणारा खर्च यामुळे महिला स्तनाच्या आजाराचा चर्चा व तपासणी करून घेण्याचे टाळतात आणि परिणामी आजार पुढच्या टप्प्यात जाऊन गंभीर स्वरूप धारण करतो. या बाबींचा विचार करून विटा रोटरी परिवाराच्या वतीने विटा नगर परिषदेतील सफाई कर्मचारी महिलांची मेमोग्राफी अर्थात स्तनांच्या कर्करोगाची तपासणी मोफत करून देण्याचे शिबिर आज विटा यंत्रमाग संघाच्या आवारात संपन्न झाले. शिबिर यशस्वी करण्यासाठी रोटरीचे संस्थापक अध्यक्ष किरण पारळेकर, अध्यक्ष विक्रम जैन, सचिव अमृतराव निंबाळकर, सुरेश म्हेत्रे, लक्ष्मणराव जाधव, अनिल देशमुख, मनसूर पटेल, सागर म्हेत्रे, रोहित दिवटे, मिलिंद चोथे, अमोल माने, प्रफुल्ल निवळे, डॉक्टर लोखंडे, डॉक्टर सत्यजित साळुंके, संजय भस्मे, निळकंठ भस्मे यांनी उपस्थित राहून प्रयत्न केले. रोटरी क्लब ऑफ विटा सिटीकरिता किरण पारळेकर, जनसंपर्क विभाग प्रमुख विक्रम जैन, अध्यक्ष अमृतराव निंबाळकर, सचिव रोटरी परिवार.
जसे की आपण बघतोय की महिलांचा सगळा आपल्याला प्रतिसाद चांगला भेटायला लागलेला आहे. त्यांना काही त्रास होतोय ते आपण सगळं बघून घेतोय. त्यांची हिस्ट्री टेकिंग चालू आहे सगळ्यांचं. सगळ्या पेशंटचे हिस्ट्री टेकिंग घेऊन आम्ही पेशंटला आत एक्झामिन करतोय. पर्सनली जाऊन आम्ही त्यांना जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते विचारतोय, आत व्यवस्थित हिस्ट्री टेकिंग करतोय. त्याच्यानंतर तिथे मेमोग्राफीची त्यांची आमची व्हॅन उभी आहे उषाकाल मेडिकेअर फाउंडेशनतर्फे. मग ती आम्ही तिथे जाऊन सगळे आत चेकअप होत आहे व्यवस्थित. तिथे आमचा स्टाफ उभा आहे, सगळं करत आहे. ते जाऊन सगळं व्यवस्थित हे चालू आहे.
विटा रोटरी क्लब व रोटरी क्लब सांगली मिडटाऊन यांच्यातर्फे आम्ही मॅमोग्राफीची व्हॅन मागवली आहे. याच्यामध्ये महिलांच्या स्तनांचा कर्करोग निदान केलं जातं. ज्या महिला 40 वयाच्या पुढं आहेत त्यांचं निदान केलं जातं आणि लवकर 4 वर्ष लवकर आपल्याला समजतं की आपल्याला कर्करोग होणार आहे का नाही. जर होणार असेल तर तो अगदी स्टार्टिंग म्हणजे फर्स्ट स्टेजमध्ये असल्यामुळं तो 100% बरा होऊ शकतो.
परंतु ह्या आम्ही जो कार्यक्रम घेतला आहे तो नगरपालिकेच्या सफाई कर्मचारी महिला यांच्यासाठी हा कार्यक्रम घेतला आहे. महिलांचा प्रतिसाद खूप छान मिळाला आहे. असंच रोटरी क्लब आमचा सर्व परिवार आहे, हा आम्ही अजून 1-2 महिन्यांनी पुन्हा एकदा असाच मॅमोग्राफी व्हॅन बोलवून कार्यक्रम घेणार आहे. तर ज्या जनरल महिला आहेत, त्यांचंसुद्धा इथे नाव नोंदणी केली तर आम्ही त्यांचंसुद्धा भविष्यात मॅमोग्राफीमध्ये तुमचं हे केलं जाईल.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.